सोलापूर : जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आले. वीरशैव व्हिजनचे वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी सकाळी भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. नूतन उत्सव समिती गठीत करण्यात आले. उपाध्यक्ष : गौरीशंकर अतनुरे, सचिव : अविनाश हत्तरकी, सहसचिव : मन्मथ कपाळे, कार्याध्यक्ष : शिव कलशेट्टी, सहकार्याध्यक्ष : गणेश घाळे, कोषाध्यक्ष : श्रीमंत मेरू, कोषाध्यक्ष : आनंद नसले.
आज वीरशैव व्हिजनची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री मन्मथेश्वर मंदिर येथे घेण्यात आली. या सभेत अनेक विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये नूतन उत्सव समिती अध्यक्षपदी श्री विजयकुमार देशमुख, श्री विजयकुमार बिराजदार आणि नूतन उत्सव समिती सचिवपदी श्री अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीरशैव व्हिजनच्या विश्वस्तपदी एक 3 सदस्यांची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर युवक आघाडीची देखील आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे.